क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने मुंबईच्या अरबी समुद्रात 7-12 बुडवून विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत होते. त्यासाठी निघालेल्या पदाधिकाऱ्यांना आज पोलिसांनी पनवेलजवळ ताब्यात घेतले. यामध्ये संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर, परभणी जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, शेख जाफर तरोडेकर यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. अटक केल्यानंतर काही वेळात आंदोलकांची सुटकासुद्धा करण्यात आली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागणीसाठी मुंबईच्या अरबी समुद्रात 7-12 बुडवून आंदोलन करण्यात येणार होते. त्यासाठी निघालेल्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी पनवेलजवळ ताब्यात घेतले. त्यामध्ये संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर, परभणीचे जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, शेख जाफर तरोडेकर यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. अटक केल्यानंतर काही वेळात आंदोलकांची सुटका करण्यात आली.